आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. स्वतः गळा दाबून घेऊन त्यांनी आत्महत्या केली असा कांगावा करून आपले कृत्य पत्नी लपवू पाहत होती, परंतु पोलिसांनी त्यांच्या मूळ गावी जाऊन माहिती काढली. तसेच स्वतः कुणी दाबून गळा दाबून घेऊन आत्महत्या करू शकत नाही हे डॉक्टरांनी स्पष्ट केल्याने अनैतिक संबंधातून पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं पतीचा खून केल्याचा प्रकार उघडकीस आला. भारती विद्यापीठ पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासात हा प्रकार उघडकीस आणून पत्नी व प्रियकराला अटक केली. राणी गोपीनाथ इंगुळकर वयवर्ष तेवीस बत्तीस, राहणार सच्चाई माता मंदिर कात्रज, मूळगाव सुरवडे वांगणी, तालुका वेल्हे आणि नितीन शंकर ठाकर राहणार कुरण, तालुका वेल्हे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. गोपीनाथ बाळू इंगुळकर वयवर्ष सदतीस, राहणार सच्चाई माता मंदिर कात्रज यांना बेशुद्ध अवस्थेत भारती हॉस्पिटलमध्ये तेवीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेसात वाजता आणले होते. डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मयत घोषित केले. शवविच्छेदनात गळा दाबल्यानं मृत्यू झाल्याचं निष्पन्न झाले. त्यांची पत्नी राणी ही त्यांनी स्वतः गळा दाबून आत्महत्या केल्याचं सांगत होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक डी एस पाटील यांनी तपास पथकाचे प्रमुख समीर कदम यांना चार वेगवेगळी पथके तयार करायला सांगितली. सहाय्यक फौजदार नामदेव रेणुसे व सतीश मोरे यांनी इंगुळकर यांच्या घराच्या ठिकाणी तसेच त्यांच्या पत्नीच्या वेल्हे तालुक्यातील मूळ गावी जाऊन गोपनीयरित्या माहिती घेतली. त्यात राणी हिचं बाहेर अनैतिक संबंध असल्याची माहिती मिळाली तेव्हा पोलिसांनी त्यांना चौकशीसाठी पोलीस ठाण्यात बोलवले. सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. माझे पती हा स्वतः आपला गळा दाबत होता असं सांगितले. याचा संशय आल्याने अधिक सखोल तपास करून त्यांना विश्वासात घेतले असता तिनं तिचा प्रियकर नितीन शंकर ठाकर यांच्याशी संगनमत करून गोपीनाथ इंगुळकर यांचा दोघांनी मिळून हातपाय धरून गळा दाबून खून केल्याची कबुली दिली. नितीन ठाकर हा मूळ गावी पळून जाणार असल्याची माहिती सहाय्यक फौजदार नामदेव रेणुसे व सतीश मोरे यांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी स्वारगेट इथं सापळा लावून नितीन ठाकरे याला पकडले. त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासात गुन्हा उघडकीस आणला आहे. राणी इंगुळकर आणि नितीन ठाकर यांचा गेल्या दहा वर्षापासून प्रेमसंबंध होते. पतीचा अडसर होत असल्याने दोघांनी कट रचून खून केल्याची कबुली दिली आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त नंदिनी वग्याणी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दशरथ पाटील, पोलीस निरीक्षक शरद झिने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर कदम, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, सहाय्यक फौजदार नामदेव रेणुसे, शैलेंद्र साठे, पोलीस अंमलदार चेतन गोरे, हनुमंत मासाळ, महेश बारावकर, निलेश ढमढेरे, निलेश जमदाडे, मंगेश पवार, सतीश गोरे, नवनाथ भोसले, आबासाहेब खाडे, अवधूत जमदाडे यांच्या पथकानं केली आहे.